सारथी संस्थेच्या शिकता शिकता कमवा योजनेतील विद्यार्थ्यांकडून पालकांना कृतज्ञतेची भेट. आटपाडी तहसील कार्यालय, आटपाडी येथे सारथी संस्था अंतर्गत सरसेनापती वीर बाजी पासलकर संगणक शिकता शिकता कमवा योजनेतील विद्यार्थ्यांनी आपल्या कमाईतून पालकांना भेटवस्तू देऊन त्यांच्याप्रती कृतज्ञता व्यक्त केली. हा कार्यक्रम शिवजयंतीच्या निमित्ताने आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमाला आटपाडी, खरसुंडी आणि झरे येथील विद्यार्थी आणि त्यांच्या पालकांची उपस्थिती लाभली. कार्यक्रमाचे अध्यक्ष प्रभारी तहसीलदार अभिजित हजारे होते. तसेच तहसील कार्यालयातील अधिकारी आणि कर्मचारी देखील उपस्थित होते. संस्थेचे चालक यांच्यासह विद्यार्थी आणि पालकांनी या कार्यक्रमात सहभाग घेतला. योजनेत सहभागी विद्यार्थ्यांनी शिक्षणासोबत अर्थार्जन करून आपल्या पालकांना भेटवस्तू देऊन एक प्रेरणादायी उदाहरण घालून दिले.